राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि अहमदनगरचे विखे पाटील घराणे यांच्यात पूर्वीपासून चालत आलेला राजकीय संघर्ष अद्यापही संपलेला नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्याची पुन्हा प्रचिती आली. अहमदनगर दक्षिण मतदारसंघात निलेश लंके यांना लोकसभेच्या मैदानात उतरवून शरद पवार यांनी मोठ्या कालावधीनंतर पुन्हा एकदा विखे पाटील घराण्याला पराभवाची धूळ चारली. लंके नव्हे तर शरद पवार विरुद्ध विखे पाटील असेच स्वरूप या निवडणुकीला आले होते. अशाच स्वरूपाची चुरशीची लढत असणारी एकोणीसशे एक्क्याण्णवची लोकसभा निवडणूक देशभरात गाजली होती. यशवंतराव गडाख यांनी बाळासाहेब विखे पाटील यांचा पराभव केला होता. नेमकं काय घडलं होतं या निवडणुकीत हे सविस्तरपणे पाहू. राजकारण म्हटलं की संघर्ष आलाच आणि राजकीय घराण्यांमध्ये पिढ्यानपिढ्यांपासून हा संघर्ष चालत आलेला आहे. शरद पवार आणि विखे पाटील यांच्यातील राजकीय संघर्षही असाच जुना आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही तो दिसून आला. पवार आणि विखे यांच्यात एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत तर अत्यंत टोकाचा संघर्ष झाला होता. यावेळी यशवंतराव गडाख यांनी बाळासाहेब विखे पाटील यांचा पराभव केला होता. शरद पवार यांनी प्रचारादरम्यान आपलं चारित्र्य हनन केल्याचा खटला बाळासाहेब विखे पाटलांनी न्यायालयात दाखल केला होता. न्यायालयाने सर्व बाबी तपासून बाळासाहेब विखे पाटील यांना विजयी ठरवलं होतं. या ऐतिहासिक निकालानंतरही यशवंतराव गडाख आणि बाळासाहेब विखे पाटील यांच्यातील कटुता जास्त काळ टिकली नव्हती. पुढे काही वर्षांनंतर बाळासाहेब विखे पाटील हे गडाखांच्या मदतीला धावून गेले होते. त्यावेळी देशाच्या राजकारणात शरद पवार यांचा दबदबा होता. शरद पवार यांच्याबाबत अनेक मिथकं आहेत. एखादी राजकीय उलथापालथ झाली की त्यामागे शरद पवार यांचा हात आहे किंवा होता असे विरोधकांकडून म्हटले जाते. अगदी आताही तशीच परिस्थिती आहे. या अगोदर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीतही असंच झालं होतं. त्यावेळी काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते. बाळासाहेब विखे पाटील हे कोपरगाव मतदारसंघातून निवडणूक लढवायचे. ते माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांचे निकटवर्तीय समजले जायचे. त्यामुळे पक्षानं कोपरगाव मतदारसंघातून त्यावेळी त्यांची उमेदवारी कापली.
यशवंतराव गडाख आणि बाळासाहेब विखे पाटील हे दोघेही त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. गडाख यांना राज्याच्या राजकारणात परतायचं होतं, त्यामुळं अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील यांनी निवडणूक लढवावी असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र राजीव गांधी यांनी त्याला नकार दिला. गडाख यांनीच निवडणूक लढवावी असा त्यांचा आग्रह होता. मात्र Sharad Pawar यांनीच आपली उमेदवारी कापली असा समज बाळासाहेब विखे पाटील यांचा झाला. त्यामुळे त्यांनी अहमदनगरमधून अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. Sharad Pawar विरुद्ध विखे पाटील हा संघर्ष एकोणीसशे एक्क्याण्णवच्या या निवडणुकीत टोकाला गेला होता. राजकारणातील टोकाचा संघर्ष कसा असतो हे महाराष्ट्राने त्यावेळी पाहिलं होतं. यशवंतराव गडाख यांना उमेदवारी मिळाली म्हणून बाळासाहेब विखे पाटील यांनी माघार घेतली नव्हती. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध बंडखोरी करत विखे पाटील अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या निवडणुकीत यशवंतराव गडाख विजयी झाले. अर्थातच Sharad Pawar यांनी यशवंतराव गडाख यांच्या प्रचारात स्वतःला झोकून दिलं होतं. त्यांनी आपली पूर्ण ताकद गडाख यांच्या पाठीशी उभी केली होती. मात्र हा पराभव बाळासाहेब विखे पाटलांच्या जिवारी लागला होता. काही दिवसांनंतर त्यांनी या निकालाच्या विरोधात न्यायालयाचं दार ठोठावलं. त्यांनी गडाख यांच्या प्रचारावर आक्षेप घेतला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये या खटल्याचा निकाल लागला. प्रचारादरम्यान Sharad Pawar यांनी जाणीवपूर्वक आपलं चारित्र्य हनन केलं याचे पुरावे विखे पाटलांनी न्यायालयात सादर केले. न्यायालयाने यशवंतराव गडाख यांची निवड रद्द करून बाळासाहेब विखे पाटील विजयी झाल्याचा निकाल दिला. न्यायालयाने गडाख यांच्यावर सहा वर्षे निवडणूक लढवण्यास बंदी घातली. हा निकाल देशाच्या राजकारणासाठी ऐतिहासिक ठरला. आचारसंहितेचा भंग करणे किती महागात पडू शकते हे त्या निकालानं दाखवून दिलं होतं. निवडणुकीत आचारसंहितेचं गांभीर्य त्यानंतरच वाढलं असं म्हणता येईल. त्यापूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिणमधून कोणाला उमेदवारी मिळणार हे काँग्रेसकडून लवकर निश्चित होत नव्हतं. या जागेवरून गडाख तर कोपरगावमधून बाळासाहेब विखे पाटील लढायचे. शहकाटशहाच्या पक्षांतर्गत राजकारणातून विखे पाटील यांना कोपरगावमधून डावलण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांनी अहमदनगरमधून अपक्ष लढण्याची तयारी सुरू केली होती. गडाख यांनी विखे यांना काँग्रेसच्या उमेदवारीवर लढा असं सांगितलं होतं, कारण त्यांना राज्याच्या राजकारणात यायचं होतं. मात्र राजीव गांधी हे गडाख यांच्या उमेदवारीवरच ठाम राहिले. उमेदवारी बदलण्यास त्यांनी नकार दिला.
त्यामुळे राजकीय संघर्ष वाढला, तो टोकाला गेला. त्यातून विखेंच्या विरोधातील प्रचाराला धार चढली. विखे यांनी जनता दलाला पन्नास लाख रुपये दिले. जनता दलाच्या उमेदवारानं अहमदनगर मतदारसंघातून माघार घेऊन बीड मतदारसंघात लढावं यासाठी त्यांना वीस लाख रुपये दिले. मतदारांना आमिषे दाखवली, कामगारांना धोतर, दारूचं वाटप केलं असा प्रचार करण्यात आला, असं बाळासाहेब विखे पाटील यांनी न्यायालयात दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलं होतं. Sharad Pawar यांचा त्यावेळी देखील देशभरात दबदबा होता. त्यामुळं या निकालाची मोठी चर्चा झाली होती. यशवंतराव गडाख यांच्यावरील निवडणूक लढवण्यास सहा वर्षांची बंदी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये संपली होती. राजकारणात पुनरागमन करत त्यांनी अहमदनगर स्थानिक स्वराज्य संस्था या मतदारसंघातून निवडणूक लढवली. शिवसेनेचे डॉक्टर भारत ढाकणे यांचा पराभव करीत ते विजयी झाले. त्यावेळी गडाख यांना विविध पातळ्यांवर संघर्ष करावा लागला होता. पुढे दोन हजार तीन मध्ये यशवंतराव गडाख पुन्हा निवडणुकीला उभे राहिले. त्या निवडणुकीतही ते विजयी झाले. ही निवडणूक एका वेगळ्या अर्थाने महत्त्वाची ठरली. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत गडाख आणि विखे पाटलांतील टोकाचा संघर्ष महाराष्ट्राने पाहिला होता. दोन हजार तीनच्या निवडणुकीत विखे पाटील हे ती कटुता बाजूला सारून गडाख यांच्या मदतीला धावून आले होते. झालं गेलं विसरून विखे पाटील यांनी मला मदत केली होती, उपयुक्त सल्ला देखील दिला होता, असं गडाख यांनी मागे एकदा सांगितलं होतं. कोणत्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसतानाही यशवंतराव गडाख यांनी राजकारणात जम बसवला. साहित्यिक म्हणून वेगळी ओळख निर्माण केली. सोनई या छोट्याशा गावात त्यांचं बालपण गेलं. ग्रामीण भागाचा कायापालट करण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. गडाख हे सुधारणावादी विचारांचे आहेत. वडिलांच्या निधनानंतर दहाव्याला जेवण न घालता त्यांनी ती रक्कम मागासवर्गीय वस्तीतील शाळेसाठी दिली होती. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातच झालं. शेती शाळेत शिकल्यामुळे त्यांच्यात शेतीबाबत आवड निर्माण झाली. सातवी नंतर गावात पुढील शिक्षणाची सोय नव्हती. नंतर एकोणीसशे छप्पन्न मध्ये गावात शाळा सुरू झाली आणि त्यांनी अकरावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. कौटुंबिक परिस्थिती हालाखीची असल्यानं त्यांचं शिक्षण थांबलं आणि ते शेती पाहू लागले. विवाहानंतर त्यांनी अहमदनगर येथील महाविद्यालयातून बी एची पदवी मिळवलीच. महाविद्यालयात त्यांनी सचिव पदाची निवडणूक जिंकली आणि एका तरुण राजकीय नेतृत्वाला आकार मिळू लागला. बी एड केल्यानंतर त्यांना शिक्षकाची नोकरी मिळाली. गावकऱ्यांच्या आग्रहामुळे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्यांनी नेवासा पंचायत समितीची निवडणूक लढवली. पुढे ते पंचायत समितीचे सभापतीही झाले. अहमदनगर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं.
यशवंतराव गडाख यांनी सोनई येथे मुळा सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना त्यांनी शेतकऱ्यांना गायींचं वाटप केलं. अहमदनगर जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी त्या काळात सेवा संस्थांमार्फत शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी मुळा शिक्षण संस्थेची स्थापना केली. या माध्यमातून प्राथमिक ते पदव्युत्तर पर्यंतच्या शिक्षणासह M B A, pharmacy, dental असे व्यावसायिक अभ्यासक्रमही सुरू केले. ग्रामीण भागाचा कायापालट करण्याचं आपलं स्वप्न यशवंतराव गडाख यांनी अशा पद्धतीनं पूर्ण केलं. नेवासा ही संत ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी, त्यामुळे गडाख यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये नेवाशात श्री संत ज्ञानेश्वरी सप्तशताब्दी महोत्सवाचे आयोजन केले. श्री ज्ञानेश्वर सांस्कृतिक प्रतिष्ठानचीही त्यांनी नेवासा येथे उभारणी केली. एकोणीसशे सत्तर मध्ये अहमदनगर येथे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं स्वागताध्यक्षपद गडाख यांनी भूषवलं. त्यांच्या अर्धविराम या आत्मचरित्राचं प्रकाशन दोन हजार तीन मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि Sharad Pawar यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या आत्मचरित्राच्या हिंदी आवृत्तीचं प्रकाशन तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या हस्ते दिल्लीत झालं. दोन हजार नऊ मध्ये त्यांचं दुसरं पुस्तक सहवास हे प्रकाशित झालं. त्यांच्या या साहित्यकृतींना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. साहित्याच्या क्षेत्रात रमणाऱ्या गडाख यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत विखे पाटील यांचा पराभव करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.